नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण व्हिडिओ बनवतोय पंचवीस नोव्हेंबरसाठी आणि निफ्टीसाठी पहिली लेवल आहे तेवीस हजार आठशेच्या वर हा एक सपोर्ट बनलेला आहे आणि तेवीस हजार आठशेच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही बाय कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीची लेवल आहे, सपोर्ट आहे एकावन्न हजारला आणि याच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपला झिरो झिरो आज सेन्सेक्समध्ये आपण दिला होता अठ्ठ्याहत्तर हजार दोनशेचा, पस्तीस रुपयेवरून तुम्ही हाय बघू शकता याचा जवळपास एक हजार सत्याऐंशी रुपये झाला आहे पस्तीसचा. आणि आपली नवीन बॅच अठ्ठावीस नोव्हेंबरपासून चालू होते, सकाळी साडेदहा ते दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच असतात आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा असतात. आपण सातव्या दिवसापासून प्रॉफिटला सुरुवात करतोय आणि पंधरा दिवसाचा कोर्स असतो. लाईव्ह टाईम तुम्हाला लाईव्ह सेशन असतो. पंधरा मिनिटामध्ये आपण किमान हजार रुपये कमवणं हे प्रत्येकाला आपण सक्ती केलेलं आहे आणि ते आपण इम्प्लिमेंटसुद्धा केलेलं आहे. जर तुम्हाला हे पाहायचं असेल तर तुम्ही सकाळी साडेनऊ ते दहा या वेळेत क्लासमध्ये व्हिजिट करू शकता आणि सर्वांचे प्रॉफिट बघू शकता. धन्यवाद.